केंद्र सरकारच्या शिक्षणविरोधी धोरणांविरोधात ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन राष्ट्रीय परिषदेने दिलेल्या देशव्यापी हाकेला प्रतिसाद देत दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यात तुमसर, मोहाडी, पवनी, भंडारा आणि साकोलीसह ठिकठिकाणी तीव्र निदर्शने करण्यात आली. विकसित भारत शिक्षण अधिष्ठान व्ही बी एस ए विधेयक दोन हजार पंचवीस, अपुरा शैक्षणिक अर्थसंकल्प आणि यू जी सी च्या जाचक नियमांविरोधात पुकारलेल्या या आंदोलनाद्वारे विद्यार्थ्यांनी सरकारचा निषेध नोंदवला. ए I S एफच्या मते, व्ही बी एस ए विधेयकामुळे U G C, A I C T E आणि एन सी टी ई यासारख्या स्वायत्त संस्थांचे अस्तित्व धोक्यात येऊन शिक्षणाचे केंद्रीकरण आणि कॉर्पोरेटीकरण होणार आहे, ज्यामुळे विद्यापीठांची स्वायत्तता संपुष्टात येईल. तसेच दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात शिक्षणासाठी जी डी पीच्या केवळ शून्य पॉईंट तीन नऊ टक्के तरतूद करण्यात करणे आणि कन्या वसतिगृहांचा निधी रोखणे हा विद्यार्थ्यांवरील अन्याय असल्याचे आंदोलकांनी नमूद केले. यू जी सी समानता नियम दोन हजार सव्वीसमध्ये स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणेचा अभाव असून ते केवळ कागदोपत्री सोपस्कार ठरतील, अशी भीती व्यक्त करत ए I S एफने हे विधेयक मागे घेण्याची आणि शिक्षणासाठी किमान दहा टक्के निधी देण्याची मागणी केली आहे. अन्यथा आगामी काळात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत देण्यात आला.